Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर प्रभाग क्रमांक 12 व 13 येथे तिरडी आंदोलन मनसे राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने नेते दिलीप बापू धोत्रे, जिल्हा अध्यक्ष विनायक महिंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख यांच्या मार्गदर्शनाने मध्य विभाग अध्यक्ष व विद्यार्थी सेना शहर सचिव अक्षय आड्डम यांच्या नेतृत्वाखाली शाखा अध्यक्ष गणेश पवार यांच्या वतीने अमरीश भरडे यांच्या सहकार्याने प्रभागातील विविध समस्याबाबत चारही नगरसेवकांचे निषेध करत तिरडी आंदोलन करण्यात आले. यावेळी योगेश सोनवणे, रोहन गायकवाड, आकाश काळे, ओंकार पुंजाल, बबलू चौहान, राहुल जन्मले, अजय शहा, पुष्पक आडळगे, अमोल कोळी, प्रतीक गायकवाड, अमोल उमरे, कृषा चिंचोळे, राहुल कलशेट्टी, वरुण सोनशेट्टी, मयूर क्षीरसागर आदी उपस्थित होते.
आवाज करू नका आता, आवाज करू नका, एक मिनिट. बोला, नाव सांगू.
नमस्कार, मी अक्षय आडम, विभाग अध्यक्ष. माझ्यासोबत अमरीश बर्डे आणि शाखा अध्यक्ष गणेश पवार. तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने, दिलीप बापू धोत्रे यांच्या
कसलं रे तुझं?
सर्व नागरिकांच्या समस्येसाठी आम्ही इथं आज जनआंदोलन, तिरडे आंदोलन आपण नगरसेवकांच्या विरोधात उभा केलेलं आहे. आज 5 वर्षाखाली मतं मागण्यासाठी हे नगरसेवक आले होते. त्यावेळेस त्यांचा चेहरा बघितला म्हणजे त्याच्यानंतर कुठलाही नगरसेवक या प्रभागात किंवा कुठल्याही प्रभागातले नगरसेवक फिरले नाही आहेत आणि त्यांच्या कामा संदर्भातल्या त्यांनी कुठल्या गोष्टी जनतेला पोचलेत की नाही, मग ड्रेनेज लाईन असेल किंवा कुठल्याही गोष्टी असेल, नगरसेवकांनी जे काम करायला पाहिजे होते ते काम केलेले नाही आहे. 5 वर्षामध्ये त्यांनी फक्त झोपेचं सोंग देऊन राहिलेले आहेत आणि कधीही त्यांच्या नगरसेवकाच्या दारात जर समजा इथले नागरिकांनी प्रश्न घेऊन गेले तर आम्ही नंतर येऊन भेटू, आम्ही येऊन जाऊ, या अशा उडवाउडीचे उत्तर दिलेत. म्हणून आज दुर्लक्षाच्या या गोष्टीत आज 5 वर्ष झाले, इलेक्शन जवळ आले, आता कुठेतरी येऊन कुठेतरी तोंड अमुक ठिकाणी कार्यक्रम ठिकाणी दाखवून पोरांना गोळा करून तेवढं दाखवून त्यांच्या स्वतःच्या बैठका किंवा स्वतःच्या मीडिया वगैरे कव्हर करत यांच्या यांच्या स्वतःचं राजकारण करत आहेत. परंतु सर्वसामान्याच्या जनतेच्या या प्रश्नासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक 12 असेल, इतर सर्व ठिकाणी आपण ही आंदोलन आता इथून स्टार्ट आहे आणि इथूनच सुरुवात झाली. आता प्रभाग 12 आपल्या गणेश अप्पांच्या या आपल्या मित्राच्या मार्गदर्शनाने तर ही तिरडी आंदोलन आपण निषेध म्हणून या 4 नगरसेवकांनी कुठलंही काम आतापर्यंत केलेलं नाही.
नाव सांगा तुमचे, नगरसेवक.
नगरसेवक विनायक कोंड्याल असतील आणि बत्तुल मॅडम आहेत, आपले उपमहापौर आहेत त्या, तर त्याच्यानंतर माजी उपमहापौर आता आपल्या राजेश अनगिरे असतील, जाडमुखे असतील, यांच्या या ठिकाणी आपण तिरडी काढण्यात आलेली आहे. आणि पुढच्या टप्प्यात पण आपण इतर नगरसेवकांच्या त्या त्या प्रभागानुसार आपण करणार आहे. आणि या पुढच्या आठवड्यात 2 आठवड्यात आपण जागरण गोंधळ आंदोलन सुद्धा या ठिकाणी करणार आहे. लोकांना जागा करणार आहे, त्या नगरसेवकांना झोपेतनं उठवणार आहे. तर आता निषेध म्हणून या चारही नगरसेवकांचा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपण तिरडी आंदोलन जाहीरपणे इथं त्यांचा निषेध करत हे आंदोलन करत आहे. तरी मला सर्वांना एकच सांगायचं आहे बाबांनो, आता नागरिकांना सुद्धा या आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे की या झोपेच्या सोंग घेऊन राहिलेल्या या सगळ्या नगरसेवकांना तुम्ही त्यांच्या ठिकाणी त्यांची जागा दाखवा आणि कामाला येणाऱ्या लोक. नमस्कार, मी अक्षय आडम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विभाग अध्यक्ष. आपला प्रभाग क्रमांक 12 मधील इथल्या स्थानिक मूलभूत गरजा ज्या आहेत, मग ते पाण्याचं असतील, ड्रेनेज लाईन असतील, रस्त्यांचं असतील, अशा अनेक नागरिकांच्या समस्या इथं प्रलंबून आहेत, रखडून आहेत. परंतु निवडून दिलेल्या चारही नगरसेवकांनी आतापर्यंत या प्रभागात फिरलेले नाहीत, त्यांनी त्यांचा तोंड सुद्धा दाखवले नाहीत. आता इलेक्शन जवळ आलंय, निवडणुका जवळ आल्यात, पण आता कुठे त्यांचे जागा झालेल्या आहेत. परंतु 5 वर्ष हे झोपेचं सोंग घेतलेले नगरसेवक आहेत. म्हणून असल्या नगरसेवकांचा निषेध म्हणून आणि स्थानिक आपल्या नागरिकांना पाठिंबा, त्यांच्या पाठीशी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभा आहे हे दाखवण्यासाठी म्हणून आज आपण त्या नगरसेवकांचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपण तिरडी आंदोलन हा निषेध म्हणून केलेला आहे. आज सोप्या पद्धतीचा आंदोलन आम्ही केलेला आहे, परंतु याच्या पुढे या नगरसेवक असतील, इतर कुणी असतील, जनतेच्या प्रश्नाला जर हे आड असतील, त्यांना दुर्लक्ष करत असतील, त्यांच्या जनतेच्या पाठीमागे आम्ही उभं राहून या नगरसेवकांना, सगळ्यांना प्रतिनिधींना आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे स्टाईलने आंदोलन करून त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आता गणेश असतील, आपले गणेश पवार आहेत, अमरीश बर्डे आहेत, हे सगळे यांच्या सहकार्याने आज आपण, मी असेल, आम्ही सगळ्यांनी आज मोठ्या प्रमाणात या आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे.
आता मगाशी सांगितल्याप्रमाणे एकच सांगेन की या चार नगरसेवकांना दळ की पळ केल्याशिवाय त्यांना सुटल्या त्यांना घरदारात त्यांना त्यांच्या ठिकाणी त्यांचं जाऊन त्यांचं मोठ्या प्रमाणात निषेध करून त्यांना जागा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.